नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे रुपाली. स्वाद बाय रुपाली चॅनलवर आपले स्वागत आहे. आजचा पदार्थ आहे गुळाचा शीरा. चला तर मग आपण बनवूया आज गुळाचा शीरा. जाड रवा, साजूक तूप, गूळ, पिस्ता, काजू आणि बदामाचे काप, वेलचीची पूड.
आता मी एका भांड्यात 1 कप गूळ घालत आहे. इथे गुळाचे 2 प्रकार घेतले आहेत, त्याने शिऱ्याला चांगला रंग येतो. त्यानंतर भांड्यामध्ये 2 कप पाणी घालायचे आहे. गूळ पाण्यामध्ये चांगला विरघळून घ्यायचा आहे. आपल्याला इथे गुळाचे पाणी बनवून घ्यायचे आहे, पाक नाही बनवायचा. गूळ पूर्ण विरघळून झाल्यावर भांड्यावर झाकण ठेवून घेऊया, जेणेकरून गुळाचे पाणी गरम राहील.
आता कढईमध्ये 1 कप तूप घालूया आणि त्यात 1 कप जाड रवा घालूया. मी इथे जाड रवा घेतला आहे, त्याने शिरा खूप मोकळा तयार होतो. रवा मंद आचेवरच भाजायचा, त्याने शिऱ्याला खूप छान चव येते. आणि इथे रवा हलकासा सोनेरी रंगाचा झाला आहे आणि छान असा खमंग वासही येत आहे. या ठिकाणी आता आपण काजू बदामाचे काप घालून घेऊया आणि पुन्हा एकदा रवा 1 मिनिटं भाजून घेऊया. आता तुम्ही बघू शकता रवा चांगला भाजून झाला आहे. त्यामध्ये गुळाचे तयार केलेले पाणी घालून घेऊया. गुळाचे पाणी घालताना मी गाळणी वापरली आहे. थोडे पाणी घालून झाल्यावर शिरा हलवून घ्यायचा आहे, म्हणजे त्यात गाठी तयार होणार नाही आणि तो छान मोकळा असा होईल. पुन्हा एकदा गुळाचे पाणी घालून घ्यायचे आहे. या ठिकाणी आपण तयार केलेले गुळाचे पाणी संपूर्ण घालायचे आहे. 1 कप जाड रव्यासाठी 2 कप पाणी हे प्रमाण अगदी योग्य आहे. आता आपण हे सगळं एकजीव करून घेऊया. तुम्ही बघू शकता शिऱ्याला छान घट्टपणा येत आहे. आणि आता बारीक गॅस करून आपण 1-2 मिनिटं ह्यावर झाकणही ठेवूया. त्यानंतर 2 चमचे वेलचीपूड घालून घेऊया आणि आता आपण हे मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता गुळाचे पाणी हे पूर्ण आटलेले आहे आणि यामध्ये जे काजू बदामाचे काप आहेत ना, ते खूप छान भाजले गेलेले आहेत. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपला गुळाचा खमंग आणि स्वादिष्ट असा शिरा तयार झालेला आहे. शिऱ्याला किती छान रंग आला आहे. हा शिरा बनवताना संपूर्ण घरात गोड वास पसरलेला आहे. गुळाचा शिरा म्हणजे काय, एक पारंपरिक आणि आरोग्यदायी पदार्थ आहे.
अशाच रेसिपींसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.